पाचोरा शहरात भाजपाचा परिवर्तन मेळावा आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता पाचोरा शहरातील समर्थ लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात चाळीसगाव तालुक्याचे भाजपाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी थेट शिंदे सेनेच्या आमदारासमोर मोठे आवाहन उभे केले आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांना खुले आवाहन दिले की आपण चाळीसगाव शहरात शिंदे सेनेचा एक जरी नगरसेवक निवडून आणला तर आपला जाहीर सत्कार करण्यास पाचोरा येथे येऊ, असे वक्तव्य केल्याने महायुतीतील सत्ताधारी आमदार युती धर्म बाजूला सारून स्थानिक राजकारणात एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. यामुळे स्थानिक राजकारणात महायुतीत स्पष्ट फाटाफुटी झालेली पाहावयास मिळत आहे.
माझं तुम्हाला आव्हान आहे आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री बारा बारा एक एक वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी च- पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा, तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.